नमस्कार, स्वादांची मैफल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. अक्षय तृतीयेला खानदेशामध्ये घरोघरी चनपापड्या, घुने आणि सांजोऱ्या केल्या जातात. सांजोऱ्यांची रेसिपी तर आपण आधी पाहिलेलीच आहे, त्याची लिंक मी सोबत देत आहे. आज आपण चनपापड्या कशा बनवायचे ते पाहणार आहोत. चनपापड्या बनवण्यासाठी आपण इथे 1 कप बेसन घेतलेलं आहे, त्याचं वजन 90 ग्रॅम आहे. याशिवाय आपण घेतलेलं आहे 1 टेबलस्पून तेल, जे आपण गरम करून यात घालणार आहोत. नंतर 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा आणि 1 लसूण पाकळी हे आपण मिक्सरला थोडं जाडसर भरडून घेणार आहोत. या व्यतिरिक्त यात आपण घालणार आहोत 1 चमचा तिखट, चवीपुरतं मीठ आणि 2 चिमूट हळद. आधी हे तिन्ही मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. एका ताटात मी हे बेसन घेतलेले आहे. यामध्ये आपण गरम केलेलं 1 टेबलस्पून तेलाचं मोहन घालून घेत आहोत. यामध्ये आता आपण हळद, लाल तिखट, चवीपुरतं मीठ हे घातलं आहे आणि आपण जी भरड केलेली होती ती आता घालून घेतोय. हे आता मिक्स करून घेऊया. आता यामध्ये लागेल तसं पाणी घालून कडकसर अशी कणिक भिजवून घेऊया. हे पहा, आपली कणिक आता मळून झालेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी मी अगदी थोडंसंच पीठ इथे घेतलेलं आहे, अन्यथा प्रत्यक्षामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात सांजोऱ्या चनपापड्या केल्या जातात. याला आता आपण तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता 1 कप पिठाला फक्त पाव कपापेक्षाही कमी पाणी लागलेलं आहे. आता हे झाकून आपण 15 मिनिटांसाठी ठेवून देणार आहोत. हे पीठ थोडंसं मळून आता मी त्याचे गोळे बनवायला घेतलेले आहेत. आता पीठ लावून थोडंसं जाडसर असे आपण याच्या पोळ्या लाटून घेणार आहोत. सर्व चनपापड्या एकाच आकाराच्या याव्या म्हणून मी डब्याच्या झाकणाने हे अशा पद्धतीने कापून घेत आहे. याच पद्धतीने आपण सर्व चनपापड्या लाटून घेऊया.
कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, ते बघा चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपण या चनपापड्या तळायला घेऊया. मध्यम आचेवर चांगल्या सोनेरी रंगाच्या होईस्तोवर आपण त्या दोन्ही बाजूने तळून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपण इतर सर्व पापड्या तळून घेऊया. काय मग कशी वाटली आजची ही चनपापड्यांची रेसिपी? नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. स्वादांची मैफल चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आता लगेचच करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेचच येतील. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.